जय श्री मार्तंड. आजचा मार्तंड विजयचा अध्याय 20वा आपल्याला सांगतो, प्रभूंची कृपा जिथे असते तिथे संकट हे टिकत नाही. चला तर मग या पवित्र अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी मुनी तापशना, जय जयाजी म्हाळसा मनरंजना, जय जयाजी भक्तनाशना, दीनदयाळा बित्र गाजे. मल्लासूर निमाला रणांगणी वार्तिके, कळवले तेची क्षणी ऐकता मल्लासुराची राणी. उलथोनी धरली पडलेची या, सर्व स्त्रिया मिळून रुदन करीती अट्टहास करून, दोही करी वक्षस्थळ बडोन, केश मस्तकींचे तोडिती. मल्लासुरे स्त्रियांचे लालन केले ते संपूर्ण आठविती ते वेळे, म्हणती आम्हास कैसे मोकलिले, आपण गेले ती परलोका. हे स्वामी गुण संपन्ना, प्रताप गहना मनरंजना, आम्हास दीन करुणी गुणज्ञा कैसा टाकून गेलासी. आता आमची कायसी गती, आम्ही अनाथ झालो निश्चती, आम्हास त्राता नाही त्रिजगती, कैसे करावे आता. आमचा सौभाग्य समुद्र आटला, कैसा ईश्वर कोप केला, कोण रक्षिल या वेळा, अनाथ आम्हासी केले जी. हे स्वामी निष्ठुर होऊन तुम्ही केले परलोक साधन, आम्हास कोणा मिरवून गेलात हे कळेना. तुमचे सामर्थ्य करून पाही, शची आमुचे दास्य करून लवलाही, इंद्राच्या अप्सरा सर्वही आमच्या परिचारिका असती. त्या ऐश्वर्य आमचे आज बुडाले, आमचे सौभाग्य सागर आटले, का ईश्वर शोभला या वेळे, कैसे झाले कळेना. हे स्वामी उदारधीरा, हे स्वामी कृपा सागरा, हे स्वामी मम मानस विहारा, कैसा टाकोनी गेलासी. आम्हापासून अपराध झाला होता, आमचा मस्तक छेदावयाचा होता, आता आम्हासी कोण पोषिता, दीन आम्ही झालो की. शत्रूंनी कपटे करुनी तुम्हासी संग्रामी मारले निश्चयसी, तरी ते आम्हास करतील दासी, संदेह काही असेना. हे स्वामी प्रताप दिनकरा, कैसा तू ग्रस्त झालासी दातारा, शत्रूंनी दावा साधिला खरा, कैसे आता करावे जी. ऐसे अनेक प्रकारे गुण आठवून स्त्रिया रडती दीर्घ स्वरे करून, हाहाकार मांडीला दारुण, कोणी कोणास न गणती. दास दासी समग्र रडती, दीर्घ स्वरे हाका देती, म्हणती आमची कायसी गती, कोण त्राता आम्हास. ऐसा होतसे आकांत, हाहाकार झाला अद्भुत, अनिवार शोक नसे अंत, कोण असेल हे. मल्लासुराचे पंचपुत्र धूर्त, परमप्रतापी रणपंडित, मातेचे सांत्वन करीती बहुत, म्हणती शोक टाकून देईजे. आम्ही दैत्यकुळी घेतला जन्म, तेव्हाच रणी मरावे हा नेम, आता शोक करायचे काम काही नसे जननी हे. आम्ही तुमचे पुत्र असता, तुम्हास काही नसे चिंता, आता आम्ही जातो संग्राम करता, शत्रू जिंकुनी येऊ की. मल्लासुराचे पाच पुत्र दृष्ट, त्यामाजी कुंभनामा वसिष्ठ, त्याहून त्रिशूळ कनिष्ठ देवा देवगंधर्व जाणीजे. चौथा लोहार्गल पापमतो, याने पीडिली सर्व जगती, परमप्रतापी क्रोधमूर्ती अनिवार असे सर्वांची. पाचवा महाबाहू दुष्टमती, हे मल्लासुराचे पाच पुत्र निश्चिती, संग्राम करावया चित्ती हा वधरिते दुरात्मे. कुंभ सर्वांचे सांत्वन करून, बोले उलून प्रधाना लागून, म्हणे सुमती एक वचन, उरले सैन्य सत्वर मिळती. सर्वांनी घेतली असेल भीती, त्यासी धैर्य द्यावे निश्चिती, पित्याचा सूड घ्यावा हे चित्ती माझ्या असे जाणीजे. तरी तू बुद्धीचा सागर, सुबुद्धीचा प्रियकर, तुम्हास निरून मल्लासूर परलोकासी गेला असे. मग उलूक कर जोडून विनवी कुंभासुरा लागून, म्हणे ऐकाजी माझे वचन, युद्ध करणे उचित नसे. श्री विष्णूंनी सांगितले मल्लासी, मल्ले अवरले विष्णू वचनासी, त्याची गती झाली कैसी ते स्वामिया विचारा. ते उल्कांचे उत्तर ऐकोन प्रधानांसी बोले नम्र वचन, आम्ही युद्धी न मरावे जाण, तरी दासत्व करावे इंद्रांचे. जो आमुचे द्वारी किंकर, त्याचे आम्ही दास व्हावे साचार. देव म्हणतील मल्लासुरांचे कुमर, चेष्टा करतील विनोदे. तरी मल्लासुर प्रताप पारक तपत, त्यासी म्या कलंक लावूनी राखावे जीवित्व. हे काही नव्हे दैत्यकुळीत, युद्ध मरावे हेची बरे. तरी उलका एक वचन, आता वाचने मृत्वत जाण, सकळ स्त्रियात बसोन काळ क्रमावा हे उचित नसे. आता दुजा न करी विचार, युद्ध करावे हे उचित निर्धार. आम्हास जय नसे साचार, तरी युद्ध मरावे हेची बरे. मग उलुके आज्ञा वंदून, जे पळून आले रणीहून, त्या दैत्यासी आणिले पाचारून, सन्मान केला बहु त्यांचा. वस्त्रे अलंकार गौरवले, म्हणे जी तुम्ही शूर भले, कुंभासूर युद्ध बळे करावया रणभूमीत जात असे. तरी तुम्ही सिद्ध होऊन रणभूमीस जावे त्वरे करून, सर्वांनी धैर्य धरून इंद्र जितावा निजबळे. ऐकोनी दैत्य बोलती वचन, म्हणते आम्हा आम्हाच प्रमाण, आम्ही रणी वेचू आपुला प्राण, दुजे न जाणो स्वामिया. मग दिव्य पाच रथ आणिले, सकळ दैत्य सैन्य सिद्ध झाले. उलकून सेनापती ते वेळे होता झाला कुंभासुराचा. कुंभादी पाच पुत्र मल्लासुराचे, मातेस नमून तो सांत्वन करीतसे, म्हणती अमर मारुनी पितरांचे मनोरथ पुरवे की. चतुरंग सैन्य मिळून बहत, उल्कू सेनापती बरोबर जात, भयानक वाद्य वाजवीत रणभूमीस पातले. हे शिवास जाणवले वृत्त, शिवचंडी सगनास आज्ञापित, म्हणे मल्लासुरांचे पाच सूत युद्धालागा आले ती. ते मूर्ख पापमती निपुण क्रूर, त्यासी माझी आज्ञा सांगे साचार, तुम्ही रसातळा जावे सत्वर, आपले प्राण वाचवावे. जरी हे न रुचेल त्यांची चित्ती, तरी तुवा शाप द्यावा त्वरित गती, पर्वत व्हावे पापमती भैरवाज्ञे करोनिया. शिवाची आज्ञा वंदून त्वरित जातसे चंडीश गण त्वरित आला. सत्वर आला रणभूती लागून निज प्रतापे उभा राहे. म्हणे असुर हो पापमती, का आलेसे युद्धाप्रती? प्राण वाचवूनी शीघ्रगती रसातळास जाईजे. ते कुंभासुरे ऐकोनी वचन क्रोधे खवळला जैसा हुताशन. म्हणे रे गणा ऐक वचन, तू का युद्धासी आलासी? तू जाई सत्वर शिवापाशी, युद्धास पाठवी देवेंद्रासी. त्यासी रणा वधावयासी निज प्रतापे मी आलो. ऐकोनी कुंभासुरांचे वचन कोपोनी बोले चंडीशगण. म्हणे रे पर्वत व्हावे शिवाज्ञेवरून अवलंबले करोनिया. चंडीशगणांचे मुखातून शापवचन निघता जाण पर्वत झाले पाच जण अति आश्चर्य झालेसी. हे पाहुनी दैत्य महाशूर रण टाकोनी पळाले सातार. उलूकमल्लपत्नीस समाचार सांगता झाला ते वेळा. पाच सशनासहित गल्लपत्नी आक्रंदत. म्हणे रे झाला आमचा अंत, कैसे आता करावे? उलकी कंठे मिठी मारून दैत्यपत्नी करीतसे रुदन. म्हणे विष देई आणून भक्षून प्राणत्याग करू. उलकू सर्वांत शांत वदून म्हणे रे ऐका माझे वचन. आमचा काळ प्रतिकूळ म्हणून अपजय आम्हा येतसे. तरी आता बुद्धिबळे करून आपले कुळ रक्षावे यज्ञ करून. आता जावे शिवा शरण हे माझे बुद्धीस येतसे. महामनीने स्तवन करून तोषवले पंचवंदना. मग वरप्रसाद घेऊन जय पावला निश्चय. तैसाच मल्लासुरे ख्याती करून युद्धी तोषवला मदन दहन. मल्लाचे कलेवर शिवासन झाले पाहिजे जननीये. तरी शिवास गेली शरण याचे नसे लघुत्व जाण. तो सकळ देवांचे देवतार्चन सुरा असुरा वंद्यजो. तरी एक जो जननी माझे वचनी विश्वास ठेवूनी मी साम करीतो जाऊनी तरी आज्ञा मज लागी देईजे. आता शिव जाईल कैलासासी मग इंद्र धरून नेईन आम्हासी. तरी कोण निवारिता असे त्यासी विचार करी जननीये. देवासी आम्ही बहुत त्रासिले ते वैर स्मरून आपले याचा संदेह नसे भले. मग सर्व पडू अपायी याचा विचार करी ओ जननी. अपायी पडलो सर्व आम्ही सामा वाचूने दुजा उपाय नाही निश्चयसी जाणीजे. मल्लासुराची पट्टराणी शोक देई सर्व टाकोनी एकांती उलकोनी देऊनी बोलती झाली तयाची. स्वामी गेले रणभूमीसी तेव्हा आम्हा मिरवले तुझसी. तरी तुझ गमेले ते स्वकुळासी रक्षावे की मम पुत्रा. आता तुझ वाचून पाही मज कोण आहे सांग लवलाही. तुझे आज्ञेत आम्ही सर्वही असो का उलुका. उलकाचे नेत्री उदक आले स्फुंदो स्फुंदो रडत ते वेळे. म्हणे या मल्लासुराचे बळे कोणासही न गणो ते आम्ही आज दीन जालो, माते सकळ हतवीर्य जालो, काही न सुचे काय बोलो, भ्रांती पुढे काही ठाके. मग मल्लासुराचे अंतुरी म्हणे उल्का शोक दूर करी, पुढील प्रसंग पाहे निर्धारी, विचार करी सुजाना. उलूक म्हणे वा माते, या कुंभासुराच्या पुत्राते घेऊन जातो शिव सभेत भेटवतो शिवासी. स्तवन तोषो उमापती, पाताळीचे राज्य मागो निश्चिती, आपुले स्वस्थ एक राहावयाची युक्ती करोनी येतो जननीये. दोघांचा विचार होऊन स्वस्थ झाली मल्लासुराची राणी. मग प्रबुद्ध दैत्य बोलावून आणि ते झाले एकांती. सर्वांस मतितार्थ निवेदिला, सर्व विचार केला. म्हणे रे उलुका या वेळा तू माता आम्हा सर्वांसी. मग सर्वांस आज्ञा देऊन उलूक बैसे स्वस्थचित्त करून, साम करावयाच्या युक्ती संपूर्ण मना माझी योजित असे. म्हणे कैसा विचार करावा, आपण भेटावे जाऊन सत्वर, स्तवून संतुष्ट करावा उमावर. मग मल्ल पैत्रास भेटवू हा विचार करोनी निजमानसी. शिबिका आणिली वैसावयासी, आज्ञा करवी सेविकांसी शस्त्ररहित चलावे. सभोवते सेवकगण पुढे धावती लगबगीन, शिवसभा सानिध्य येऊन शिबिरद्वारी उपहासे गण शिवास जाणविती. म्हणती उल्लुक दैत्य पापमती, भेटावयाची धरोनी खंती, शिबिराद्वारी उभा असे शिवे अंतर्याम जाणून. गणास आज्ञापी त्वरे करोन, म्हणे उल्लुकास सत्वर घेऊन मज निकट आणावे. गण धावनी शिबिरा बाहेरी, उलुकासी धरोनी या करी, शिवा निकट ते अवसरी घेऊन आला शिवागण. उलूक साष्टांग नमन करुनी घाली लोटांगण, अष्टांगे सद्गतीत होऊन चरणी वंदी शिवांचे. पुढे उभा कर जोडून स्तविता झाला पंचवंदन, नेत्री प्रेमाश्रू वाहती जाण परम भक्तीस नम्र झाला. जय जयाजी मल्हार वरदायिका, जय जयाजी कल्मषदाहका, जय जयाजी भक्तरक्षका उमावरा परेशा, जय जयाजी भक्त काम संजीवनी, जय जयाजी भक्त रक्षक शूळपाणी, जय जयाजी त्रिदशाधीश अर्धांगी मुडानी उदारधीरा स्वामिया. मल्लासुरांचे भाग्य धन्य, मल्ल देहांत केले आसन, सकळ अमर तुझ वंदिता नमन, मल्ल कलेवरा सहज घडे. मल्लासुराची अहंता संपूर्ण, स्वामींनी निरसिली कृपे करून, आता मी दास आलो शरण, कृपा करी दीनवत्सला. ऐसा अनेक स्तवने तोषवून प्रसन्न केला मुडानी रमन. शिव म्हणे काय इच्छित मन ते निवेदित मम आज्ञा. उल्कू दैत्य परम चतुर शिवास विनवी जोडूनी कर, म्हणे जी मल्ल पौत्र कुंभासुर भेटू इच्छित असे दयाळा. जरी आज्ञा झाली मज लागून तरी मी त्यांसी येतो घेऊन, कृपा करावी मल्ल पौत्रा लागून अपराध सर्व क्षमा कीजे. ऐकोनी शिवा हास्य केले, म्हणे मल्लांचे पाच पुत्र पर्वत झाले, माझे वचन अफेरिले नाश केला स्वकुळाचा, तरी तू जाई सत्वर गती. मल्ल पौत्र आणि मजप्रती त्याची पाहुनिया भक्ती प्रसाद करीन जाणीजे. शिवांचे अभय घेऊन उल्लूक झाला हर्षयमान, त्वरेत शिबिकेत बैसून जाता झाला नगराप्रती. उल्लूक राजसदनी प्रवेश करी. तव मल्लपत्नी येई झडकरी. म्हणे वत्सा वृत्त निवेदन करी. नेत्र आमचे तुझकडे. उल्लुके मल्लपत्नीस वंदून वर्तमान निवेदिले संपूर्ण. मग शिवसभा वर्णन करिता झाला इत्थंभूत. तेथे एक अद्भुत वर्तले. शिवास मल्लकलेवर देखिले. मृत कलेवर जरी झाले तरी बहुत तेजस्वी दिसत असे. रत्नखचित सिंहासन, त्यावरी मल्लाचे शरीर निळवर्ण, किरीट केयूर कुंडले आदी करून सर्वाभरणे शोभत असे. दिव्य वस्त्रे परिधान असती. कंठी मुक्ता फळांच्या माळा डोलती. जैसा सजीव पहुडला जगती ऐसा म्या नयनी विकोलिला. त्या आसनावर बैसे उमावर. जैसा स्फटिक शुभ्र वर्ण, शुद्ध यशाचा मेरूची जाण, पाहता नयनी तटस्थ. दुसरे एक अपूर्व पाहिले. शिवास अमर वंदिती जे वेळे, तेव्हा मल्लासुर कलेवर नमिले जैसे चित्ती मानवले. मल्लासुराचे भाग्य काय वर्णू. सिंहासनावर जैसा भानू, निळवर्ण धरुनी तनु, शिव सायुज्य पावला. इंद्रचित्ती चित्ताक्रांत, मल्लकलेवर नमावे लागे नित्य. शिव कलेवर त्याग करती ऐसी युक्त मना माझी योजित असे. पहा तो शिवसभेत कोण बोलावया धैर्यवंत. कर जोडुनी अमर समस्त सभे माझी तिष्ठती. ऐसे शिवसभेचे वृत्त मल्लपत्नीस निवेदित. म्हणे म्या स्तवोनी उमाकांत त्याचा क्रोध दूर केलासे. एक ओजन निकुंभासुरास जातो घेऊनी. शिवाचे चरणावर घालूनी प्रसन्न करू उमापती. ऐकोनी मल्लासुराची राणी परमहर्ष पावला मनी. म्हणे रे निकुंभास घेऊनी सत्वर नेऊनी भेटवी. वत्सा एक माझे वचन. शिवास करी साष्टांग नमन. पुढे उभा कर जोडून उलूक सांगे तैसे करावे. जरी शिवे बोले कौतुके करून, तरी म्हणावे मी दासानुदास जाण. परम नम्र होऊन कृपा संपादून शीघ्र येई मम वत्सा. ऐकोनी जननीचे उत्तर निकुंभासुर करी नमस्कार. म्हणे अज्ञान मी किंकर तुझे न जाणे जननीये. उल्लूक सभेस येऊन बसला. आज्ञा करी सेना नायकाला. म्हणे तुम्ही सत्वर चला निज वैभवे शिवसभेसी. शस्त्रे रहित चलावे त्वरे करून. अलंकार सज्ज होऊन अल्पसेवक बरोबर घेऊन शिवसभेसी निघाले. सेना नायक आज्ञा वंदून आपले सदनी गेले संपूर्ण. दिव्य वस्त्रालंकारे करून शोभित होऊन सभेसी आले. निकुंभे दिव्य वस्त्रे लेऊन अलंकार घेतले जाण. सभोवते सेवक जन उभे असते शस्त्ररहित. सकळ सैन्य सिद्ध झाले. शस्त्ररहित उभे राहिले. निकुंभासुर गजस्कंदी ते वेळे बैसला असे संभ्रमे. सहस्र छत्रे निळवर्ण, वरी रत्नकलश विराजमान. मुक्ता फळांचे घोषे करून उड्ड गुणा ऐसे शोभती. अपार चामरे ढळती त्यासी सुवर्ण दंड विराजती. मयूर पिच्छांची चामरे वरती निकुंभ मस्तकी ढळताती. वाद्य अपार गर्जती मंगळतुरे बहुत गर्जती. बंदीजन वर्णिती निज प्रताप मल्लाचा. ऐसा निकुंभासूर मिरवत आला शिवसभेस त्वरित. शिवास गण जाणवीत वृत्त निकुंभासूर आला असे. शिवे आज्ञापिले गणांसी निकुंभासुरा आता दर्शनासी. गणे येऊनी बाह्य प्रदेशी कौतुक नयनी अवलोकिती. मल्ल पौत्र निकुंभासूर गजावरून उतरला सत्वर. उल्लूक धरोनिया कर सभास्थानी नेतसे. सुरवर नयनी कौतुक पाहती. वय लहान परंतु मल्लाची आकृती नीळवर्ण जैसा गभस्ती ऐसा निकुंभासूर हा शोभतसे. निकुंभे शिवचरण अवलोकून दंडवत करीतसे. नमन प्रेमाश्रू नेत्री आले भरून सद्गदित झाला अष्टभावे. उल्के वंदुनी शिवासी सकळ सेनानायक दैत्यासी शिवदर्शन करवले त्यासी सर्वे नमस्कार केलासे. अमर नयनी कौतुक पाहती मल्लासुराचा पौत्र निश्चिती शिवदर्शना आला म्हणती हे अपूर्व सर्वांस वाटले. शिवे निकुंभास अवलोकून हासोनी बोले सुवचन म्हणे दैत्यकुळींचा अभिमान तुझे ठाई वसतो की. निकुंभ उपा कर जोडूनी प्रार्थितसे शिवा लागुनी स्वामी मी अनन्य शरण तुम्हा लागे असे जी. मै दैत्यकुळी घेतला जन्म तरी स्वकुळीचा अभिमान रणी मरावे ख्याती करून हेची निशिदिनी वसतसे. माझा पितामह मल्लासुर परमप्रतापी रणशूर त्याने तुम्हा संतोषुनी मागितला वर तो स्वामींनी कृपा करुनी दिधला. या सिंहासनावर मल्लांचे कलेवर त्यास नमिती समस्त निर्जन हे अवलोकिता नेत्र थोर संतोषाते पावले. मल्लासुरा वाचून आम्ही अनाथ झालो दीन आता अवलोकिता आपले चरण तेने सनाथ झालो की दयाळा. माझी दृष्टी बुद्धी निरसून समस्त तुमचे भक्तीची लागली प्रीत हेची मागावया निश्चित आलो असे स्वामिया. मुलाचे परम गोड बोले ऐकून संतोष पावला मल्लसुदन मने पाताळासी त्वरित जाऊन राज्य करी सुखरूप. रसातळ परम सुंदर इंद्रपुरीहून असे थोर नाव असे महिष्पती नगर निर्मित असे ममाज्ञा. नगरास परिघ सात असती परिघ समुद्रतुल्य दिसती. माझी घरे सुवर्ण रत्न ज्योती विविधाकार असती. माझी नागरिक जन समस्त परमभाविक शिवभक्त शुद्ध स्फटिकांची सदने निर्मित तेथे राज्य सुखाने करी. पाताळींचे राज्य निष्कंटक करावे ग्राही ब्राह्मणास सुख द्यावे माझे भक्तीस तत्पर असावे तेने सुख पावशील. ऐसे शिवांचे वाक्य श्रवण करून निकुंभासुर झाला हर्षायमान. साष्टांग घालून नमन उत्तम संतोषिले. उलूक प्रार्थी कर जोडून म्हणे जे आम्हा आज्ञा प्रमाण परी एक गण आमचे साह्या लागून कृपा करून देईजे. निकुंभासुर राज्य स्थापून गण येईल कैलासा लागून आम्ही निर्भय मार्गे करू गमन सुखे जाऊ दयानिधे. उलुकाचा अभिप्राय जाणून शिवे निकंडास बोलावून म्हणे निकुंभास राज्य स्थापून सत्वर येई कैलासा. निघंटे आज्ञा वंदून त्वरित निकुंभासमा जाईन त्वरित.
उलूक निकुंभ आज्ञा घेऊन जात मणिपूर नगरांप्रती. जय वाद्य वाजवीत असुर नगरामाजी प्रवेशले सत्वर. दैत्य आनंद करती घरोघर परमहर्ष करोनिया. गजपृष्ठीवरी रत्नांचे आसन तेजे जैसे चंड किरण. सभोवती मुक्त फळांची झालर रत्नगुच्छ विराजती. वरी निकुंभासुर बैसला मागे उलूक बैसते वेळा. हाती चामर घेऊन वेळ वेळा ढाळीता पाही. ऐसा मिरवत निकुंभासुर राजसदनी प्रवेशला सत्वर. निरांजनास पत्नी समोर अतिप्रीतीने उभे असे. निकुंभ बोलून दोघे जण वंदिती मल्ल पत्नीचे चरण. तिने दोघांस क्षेम देऊन स्वसदनासी नेलेसे. मल्ल पत्नीस निवेदिले सकळ वृत्त. शिवे पाताळीचे राज्य दिले सत्य. निकुंभासुरावर संतोष बहुत भक्त पौत्र म्हणोनिया. शिवे कृपाळू होऊन साह्यास दिला निघंटगण. तेथे निकुंभीस राज्य स्थापून कैलासाप्रती शीघ्र जाणे. तुम्ही जाऊनी निघंटास वंदावे गणास प्रिय वाक्य तोषवावे. त्वरित रसातळास जावे विलंब करिता शिवकोपे. तेव्हा मल्लासुराची पट्टराणी परम संतोष पावली मनी. त्वरित निघंटाजवळ येऊन चरण वंदितयाचे. निकुंभ उलूक दोघे जण सभे माझी बैसले येऊन. सिंहासनी निघंटगण बैसला असे ते वेळा. उलुके सर्व दैत्यास बोलवून निवेदिले सर्व वर्तमान. म्हणे रसातळीचे राज्य देऊन शिवे सनाथ केलेसे. तरी तुम्ही सत्वर चलावे त्वरित शिवाज्ञेस वंदावे. दैत्य म्हणते बहु बरवे आज्ञा तुमची वंद्य असे. मग उलुके केला विचार म्हणे हे कैसे जातील सत्वर. विलंब लागता शिवक्रूर होतसे की निश्चय. मग मल्लांचे क्रौंच विमान दुजे पुष्पकशी जाण. उलुके आणिले प्रार्थून गमन करावया लवलाही. विमानाचे वाहक गण उलुकास भेटले येऊन. उलुके त्यांचा सन्मान करून सांगता झाला तयांसी. म्हणे हे सकळ दैत्य सैन्य संपूर्ण नागरिक जन पशु पक्षी आदी शकूर श्वान रसातळास जाणे असे. तपी विमानास तुम्ही प्रार्थून सामावे एवढे विस्तीर्ण. त्वरित व्हावे न लागता क्षण निकुंभाज्ञे करोनिया. विमानवाहक गण बोलती विमान विस्तीर्ण होईल निश्चिती. तुम्ही चलावे शीघ्रगती आमुचा विलंब किमपि नसे. उलूक निकुंभास घेऊन विमानापाशी आला त्वरे करोन. विमानाची पूजा करून नमस्कार केला नम्र भावे. विमान विस्तीर्ण झाले त्वरित सर्व भोगवस्ती आत. इच्छिला पदार्थ प्राप्त होत पाहोनी दैत्य संतोषे. उलुके सर्व राज्य संपत्ती विमानी वाहुनी निगुती. गज अश्वरथादी पदाती विमानी घातले. नगरवासी नारी नर आपले घेऊन गृहाचार. विमानी जाऊनी बैसले सत्वर श्वान शुकर आदी करोनी. नगर ओस पडिले समस्त विमानी बैसले स्वस्थ, आनंद आणि माय मनात उल्काप्रती बोलती. म्हणती उलुका एकाची वचन, तुम्ही आमचा वाचवला प्राण, इंद्र आम्हास पडू न देता चैन, सत्य जाण बुद्धिमंता. संपूर्ण जन बैसल्यावर शेवटी बैसे उलूक निकुंभासूर. उलुके आज्ञा देता सत्वर विमान आकाशी संचरले. रसातळा विमान गेले, महिष्मती नगर पाहिले, अमरावतीहून आगळे पाहता नयन तटस्थ. परिघरत्नांचे सात असती, सभोवता परिघ समुद्राकृती, महाद्वारावर गोपुरे झळकती रवी रश्मी सारखी. जाग जागा हुडे शोभत बरी, उल्हाट यंत्रे विराजत, सेवक रक्षती शस्त्रयुद्ध परमप्रकाशे करोनिया. नगरवासी जन समस्त अलंकार भूषणे करून युक्त, उपायने घेऊन त्वरित भेटू आले निकुंभासुरा. उलुके सर्वांस भेटवीत, सर्वांस आश्वासून सन्मानिले, आपले दैत्य पाठवले अधिकार देऊनिया. उल्लूक प्रधान बुद्धिमंत नगरी प्रवेश करीत त्वरित, नागरिक लोक कौतुक पाहत उपरीवरी चढोनिया. उलूक राजसदन प्रवेशिला, येऊनी सभेमाजी बैसला, सभा चातुर्य पाहता डोळा परम विस्मय होतसे. 10 सहस्र स्तंभ रत्न खचित, सभा निर्मिली अद्भुत, शक्र सभेस हिनावीत पाहता उलूक संतोषे. मणिपुराहून शतगुणे सुंदर, नगर शोभित मनोहर, नगरवासी जन चतुर रूपे गुणे आगळे. उभय भागी दामोदरे शोभित, रत्नकलशवरी विराजित, राजमार्ग बांधिले अद्भुत, चौक साधुनी बांधिले, चौटे बांधिले सुरेख, जलाशय ठाई ठाई विराजित, घरोघरी आनंद होत, शिवचर्चा घरोघरी. आपुले दैत्य ठाई ठाई अधिकार देऊन ठेविले पाही, द्वारदेशी रक्षक सर्वही आपले दैत्य ठेविले. असा सर्व निबंध करून उल्का शिबिरागारी प्रवेशून निकुंभ मल्ल पत्नीस वर्तमान सांगता झाला कौतुके. उलुकांचे वचन ऐकून सर्व झाले हर्षमान. मग दैवज्ञ पाचारून सुमुहूर्त पाहिला प्रवेशाचा. मुहूर्त पाहुनी सत्वर नगरी प्रवेशले निकुंभासुर. दैत्य करती जय जयकार गुढ्या तोरणे लावनिया. गृह गोपुरे सर्वांस देऊन उल्लूक आपणा प्रासाद राहावया लागून निकुंभाज्ञे करून जैसा घेता आला ते वेळी. निघंट शिवाचा गण राजसदनी जाय राहावया लागून सकळ नागरिक जन निघंट दर्शना जाताती. नगरीचा निबंध करून अधिकारी ठेवले दैत्य संपूर्ण. राज्य सीमा देत घालून ते उलुके मान्य केले. उलुके राज्याचा निबंध करून स्वस्थ झाले अंतकरण. मन सुमूर्त पाहून निकुंभास पट्ट्याभिषेले.
तो सुदीन झाला दैत्यासी. निकुंभासुर सादर शिवभक्तीसी. निघंटे उपदेशिले दैत्यासी. शिष्य केला निकुंभासुर. गण म्हणे रे एक वचन, इहलोकी सुख भोगून अंती होशील शिवगण, परमप्रिय होशील तू. सर्व दैत्य मिळून निघंट पूजिती भक्ती करून. स्तवनी बोलती वचन, निर्भय आम्ही झालो जी. ऐसे ऐकोनी उत्तर, निघंट निघाला असे सत्वर. ओळवीत आले उलूक, निकुंभासुर पादचारी जातसे. नगराबाहेर येऊन निघंटांचे वंदिती चरण. गणेश सर्वांसी आज्ञा देऊन आकाशमार्गे जात असे. हा 20वा अध्याय परम सुंदर. राज्यी स्थापिला निकुंभासुर या ग्रंथासी आधार असे म्हणून लिहिला असे. आधारा वाचून काही लेखकाची मती नसे पाही. पाताळीसे राज्य दिलेही शिववाणी बदलासी. ते वचन करावया व्यर्थ, कोण असे जगी समर्थ. मल्लपुत्र झाले पर्वत व्यर्थ, म्हणून मल्लपौत्र पाताळी स्थापिला. श्रीमद बाजी चरणारविंदी भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमर. अभिधान असे गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संबंध मल्हारी महात्म्य सदा परिसोद प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जय श्री मार्तंड भैरवार्पणमस्तू. अशा प्रकारे 20व्या अध्यायामध्ये विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि भक्ती करा आणि प्रभूंची कृपा ही नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. जय मार्तंड. हा अध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच भक्तिमय अध्याय ऐकण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. जय श्री मार्तंड.